आणि ह्या डब्बीतून रोज सोनं बाहेर पडतं. काय डब्बी उघडली, एक तोळा सोनं, एक तोळा सोनं बाहेर पडतं. मग म्हणजे आता मला सुद्धा काहीतरी करावं. ही घरी गेली, घरी आता घरी गेल्याच्या नंतर नवरा बिचारा ड्युटीवर होता, त्याला तिकडून यायला थोडा उशीर झाला, ती जरा गरमच झाली. एवढा उशीर झाला, थोडा उशीर, ऑफिसमध्ये काम होतं. काय काम होतं, लवकर यायचं ना. ती म्हणली, थांब जरा, काय झालं वा. तर ही दारामध्ये तिने झाडू घेतला होता बरं का, ही हातामध्ये रुमणं घेऊन उभी राहिली. रुमणं माहिती आहे का तुम्हाला? नांगरीचं, गुळवाचं नाही, फराटाचं नाही, नांगरीचं रुमणं माहिती आहे का? मोठं असतं मोठं. हे दरवाजात उभी राहिली. हा, मग नवरा तिकून आला, आत पाऊल टाकला, काय हल्ला म्हणता, पाठच सुजली बिचाऱ्याची पाठ, इतका हल्ला. आणि सगळा झालेला प्रकार सांगितला. म्हणजे शेजारणीने तिचे तिचा नवरा मारला, तो टेकडीवरती गेला, भजन केलं, महादेव प्रसन्न झाला आणि त्याला प्रसाद मिळाला. तुम्ही सुद्धा, आता मी तुम्हाला मारलेला आहे, तुम्ही सुद्धा टेकडीवरती जा, भजन करा, महादेवाला प्रसन्न करा. गेला वा विचार, पुढे गेला, टेकडीवर गेला, भजन करू लागला. भजन झालं, महादेव प्रसन्न झाले आणि महादेवाने याला सुद्धा डब्बी याला सुद्धा डब्बी दिली. आता याने डब्बी उघडून पाहिली, म्हणजे डब्बीतून काय येते पाहावं. आणि डब्बी उघडली, त्याच्यामधून एक माणूस बाहेर आला. नुसता माणूस बाहेर आला नाही, वस्तारा घेऊन आला. कसा आला? वस्तारा घेऊन बाहेर आला. आणि ज्याने उघडली तिची पैसे गेली. काय टक्कर आहे की नाही सोप्या भाषेत, हा चंपी केली वा, त्याची चंपी केली बिचाऱ्याने, डब्बी बंद केली. आता म्हणला आपली फजिती, मला जर घरी घेणार नाही, घरात घेणार नाही. मग तसाच घरी आला, बायकोच्या हात बायकोने डब्बी पाहिली, म्हणजे डब्बी मिळाली, हा आता काय हरकत नाही, म्हणजे आपल्याला भरपूर सोनं मिळणार, भरपूर सोनं मिळणार. त्याने सांगितलं, आई डबी काय मी सांगितल्याशिवाय उघडू काय, डबी मी सांगितल्याशिवाय उघडायची नाही, असं ठरलं बुवा. हिने डबी सुरक्षित जागी कपाटामध्ये ठेवली. आता कपाटामध्ये डबी ठेवली, पण हिच्या मैत्रिणी गोळा झाल्या. काय झाल्या? हिच्या मैत्रिणी गोळा झाल्या आणि मैत्रिणी विचारू लागल्या, का गं तू नवऱ्याला मारलं होतंस, नवरा टेकडीवर गेला, महादेव प्रसन्न झाले, आम्हाला कळालं, कुठली डबी मिळाली दाखव जरा. ही म्हणली, मला त्यांनी सांगितलंय दाखवायची.
माझ्याशिवाय काय उघडायची? ते म्हणली अगं आम्ही तुझ्या मैत्रिणी, ऐक नाही, सात आठ जणी जमल्या, सात आठ दहा जणी, सात आठ दहा जणी जमल्या आणि जमल्याबरोबर म्हणू लागल्या आम्ही तुझ्या मैत्रिणी, जिवलग मैत्रिणी, आणि तू आम्हाला काही दाखवत नाही, हा काय तू असं करते का? आता ही बिचारी बर्फासारखी गार पडली. मग ही त्या ठिकाणी बोलू लागली, दाखवते दाखवते थांब. पा ही डब्बी आणायला आत गेली. सगळ्या अशा गोल एड्यावरती बसल्या. कशा बसल्या? गोल एड्यावरती बसल्या आणि बसल्याबरोबर मधी डब्बी घेऊन ही उभी राहिली. म्हणजे उघडू का डब्बी? ते म्हणजे उघडा डब्बी. हा मग तेवढ्याच अवकाशामध्ये डब्बी उघडली, त्याच्यातून एक माणूस बाहेर आला, वस्तारा घेऊन आला. असा तसा आला नाही बुवा, सगळ्या आठ दहा पंधरा मैत्रिणी बसल्या होत्या ना, सगळ्या मैत्रिणींना बालाजीहून आणल्या. कुठून आणल्या? सगळ्यांना बालाजीहून आणल्या. पहा दृष्टांत संपला. पहिल्याला मिळालं. कसं मिळालं? प्रारब्धाने मिळालं. कसं मिळालं? जर त्या ठिकाणी त्याला मिळालंय, आपल्याला मिळणार आहे ही अपेक्षा जर केली तर फजिती झाल्याशिवाय राहत नाही. जशी डबीची झाली तशी फजिती झाल्याशिवाय राहत नाही. मग संतांची मागणी आणि आपली मागणी याच्यामध्ये फार फरक आहे. जगद्गुरु तुकोबाराय देवासमोर उभे राहिले आणि देवाला सांगतात, देवा आगी लागू तया सुखा जेणे हरी डोहे मुखा. मग काहीतरी मागा ना देवा, एकच द्या. काय? माझ्यावरती किती जरी आघात आले ना तरी फक्त तुम्ही माझ्या चित्तामध्ये असावे. अभंगाचं दुसरं चरण.
ओ देवा, मज होत का विपत्ती, पांडुरंग राहो चित्ती. देवा, तू फक्त माझ्या कुठं असावा? चित्तामध्ये असावा. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे. हेच माग तुम्ही दातारा उच्चते भाव जाणून खरा. देवाकडे मागणी मागत असताना, देवा, माझ्या जीवनामध्ये किती विपत्ती.